नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव कमी जास्त वाढत आहेत. काही ठिकाणी सोयाबीनला चांगल्या प्रकारचा सुद्धा भाव लागलेला दिसत आहे कधी कधी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनला आजच्या तारखेमध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव आहे त्याविषयीची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 5532 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4425 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4362 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे अमरावती बाजार समितीमध्ये मित्रांनो 4500च्या आतच सोयाबीनला बाजारभाव आहे. एकतर 4000 पण नाही आणि 4000च्या 4.5 पण नाही. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बाजार समिती, ज्याच्यामध्ये 3105 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4450 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, अकोला बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीन 4500च्या आतच बाजारभाव चालू आहे. तुमचं जर सोयाबीन मीडियम प्रकारचा असेल तर 4300 रुपये भाव एवढा धरून चला. त्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम मनसिंग बाजार समिती, ज्याच्यामध्ये 150 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4500 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4400 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे वाशिम मनसिंग बाजार समितीमध्ये 4500 रुपये सोयाबीनला बाजारभाव लागू शकतो. तुम्ही जर आजच्या तारखेमध्ये सोयाबीन विकायला आणला असेल तर तुम्ही 4500 रुपये भाव धरून चला मित्रांनो. त्यानंतरची पुढची बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका बाजार समिती, ज्याच्यामध्ये 78 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4350 रुपये क्विंटल तर सर्वसाधारण भाव हा 4290 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे हिंगोली बाजार समितीमध्ये मित्रांनो सोयाबीनला जवळपास 4100 4200च्या जवळपासच बाजारभाव चालू आहे. तर चांगलं सोयाबीन असेल तर 4300 भाव लागू शकतो. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे जिंतूर बाजार समिती, ज्याच्यामध्ये 114 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4376 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4376 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे मित्रांनो तुमचे सोयाबीन मीडियम प्रकारचा असलं तरी बी तुम्हाला 4300 रुपये भाव लागू शकतो आणि सर्वसाधारण जरी असेल तर 4300 रुपये तेवढाच भाव लागू शकतो. त्यानंतर शेवटची बाजार समिती बघूया, जवळा बाजार बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 314 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4400 रुपये क्विंटल तर सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो चांगल्या सोयाबीनमध्ये आणि मीडियम प्रकारच्या सोयाबीनमध्ये 100 रुपयाचा फरक आलेला आहे. तर असेच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास, बाजारभाव वगैरे शेतीविषयक योजना पाहिजे असल्यास, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबवर सर्वात अगोदर बघायला मिळतील. धन्यवाद.